नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, कार्यक्रमात किंवा लग्न समारंभामध्ये ज्या पद्धतीचं उपमा किंवा रव्याचं उपीट केलं जातं ना, याची recipe आज आपण पाहणार आहोत. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता recipe ची सुरुवात करूया. इथे मी एक कढई गॅसवर ठेवली आहे आणि त्यामध्ये 1 चमचा इतकं तूप घालत आहे. तुम्हाला जर तुपाचा वापर इथे करायचा नसेल तर तुम्ही इथे 1 चमचा इतकं तेल यात घालू शकता. तूप चांगलंसं मेल्ट झाल्यावर मी इथे 1 वाटी इतकं बारीक Rava घेतली आहे आणि हे या तुपामध्ये चांगल्या पद्धतीनं भाजून घेत आहे. इथे मी गॅस अगदी मंद ठेवला आहे आणि हे Rava अगदी चांगल्या पद्धतीनं साधारणतः एक 7 ते 8 मिनिटांसाठी भाजून घेत आहे. तुम्ही किती चांगल्या पद्धतीने आणि पेशन्सनी हे Rava भाजून घ्याल ना, तेवढं चांगलं उपीट इथे आपलं तयार होईल. तुम्ही पाहू शकता साधारणतः एक 7 मिनिटे झाली आहेत आणि हे Rava चांगल्या पद्धतीनं भाजून झाला आहे. Rava चांगल्या पद्धतीने भाजून घेतल्यानंतरही या रव्याचं कलर चेंज झालं नाहीये. तर अशाच पद्धतीनं अगदी गॅस मंद ठेवून साधारणतः एक 7 मिनिटांसाठी किंवा 8 मिनिटांसाठी Rava अगदी चांगल्या पद्धतीने भाजून घेणे आवश्यक आहे. चला आता आपण हे भाजून घेतलेला Rava एका दुसऱ्या ताटात काढून घेऊयात. इथे मी दुसऱ्या गॅसवर एक लहानसं पातेलं घेतली आहे आणि यात 3 वाटी इतकं पाणी घालत आहे. तर मी ज्या वाटीनी Rava घेतलं होतं त्याच वाटीनी 3 वाटी इतकं पाणी यात मी घालत आहे आणि हे तापून घेत आहे. इथे मी 1 वाटी इतकं Rava घेतली आहे म्हणून त्याच्या तिप्पट म्हणजेच 3 वाटी इतकं पाणी या उपीटसाठी घेत आहे. दुसऱ्या गॅसवर पाणी गरम होत आहे तोवर आपण इथे उपीट तयार करून घेऊयात. इथे साधारणतः 2 मोठे चम्मच एवढं तेल घातली आहे. तेल चांगल्या पद्धतीने गरम झाल्यावर यामध्ये 1 चमचा मोहरी घालत आहे. मोहरी चांगल्या पद्धतीने फुलल्यानंतर मी इथे 1 चमचा इतकं चणा डाळ घातली आहे. त्याचप्रमाणे मी इथे 1 चमचा इतकं उडीद डाळ सुद्धा यात घालत आहे. साधारणतः 1 मिनिटे मिक्स करून घेतल्यानंतर मी इथे 4 कट केलेली मिरची, थोडंसं कढीपत्ता, एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून यात घातली आहे. चला हे सगळं आपण एकदा परतवून घेऊयात. कांदा तेलामध्ये चांगल्या पद्धतीनं परतून घेत असतानाच मी इथे 1 मूठ इतकं हिरवेगार कोथिंबीर यात बारीक कट करून घातली आहे. याने चव चांगला येतो. गॅस मध्यमवर ठेवून साधारणतः एक 4 मिनिटांसाठी आपल्याला कांदा चांगल्या पद्धतीनं परतून घ्यायचा आहे. ते महत्त्वाचं म्हणजे कांद्याचा कलर आपल्याला चेंज होऊ द्यायचं नाहीये. कांदा आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचे, परतून घ्यायचे, पण कांद्याचा कलर चेंज होऊ नये याची काळजी तुम्ही इथे घ्या. चला इथे कांदा मऊ झालेला आहे. आता मी आपण जे भाजून ठेवलेला Rava आहे ना ते मी यात ॲड करत आहे आणि त्यानंतर अगदी चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घेत आहे. भाजून घेतलेला Rava या फोडणीमध्ये साधारणतः एक ते 2 मिनिटांसाठी चांगल्या पद्धतीनं परतून घ्या आणि त्यानंतरनं यात पाणी घाला. पाणी घालत असताना सुद्धा थोडं थोडं करून पाणी घाला, एकदमच पाणी ओतून देऊ नका. गरम पाणी घातल्यानंतरनं हे चांगल्या पद्धतीनं फिरवत राहा. आता हे Rava फिरवत असतानाच मी इथे चवीनुसार मीठ घातली आहे आणि शेवटी साधारणतः एक अर्धा चमचा इतकं साखरेचा वापर करून हे उपीट अगदी चांगल्या पद्धतीने एकदा फिरवून मी यावर एक ताट झाकत आहे. आता साधारणतः 1-2 मिनिटांसाठी आपल्याला हे उपीट वाफेवर शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतरनं आपलं उपीट किंवा उपमा तयार आहे. तुम्ही सुद्धा ही recipe एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि हां, माझी ही recipe कशी वाटली हे नक्की सांगा. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.